तर बघा काय बातमी आहे. कमी पटसंख्येच्या शाळेमध्ये कंत्राटी शिक्षक नियुक्ती रद्द. शालेय शिक्षण विभागातर्फे दहा किंवा दहापेक्षा कमी पटसंख्येच्या शाळांमध्ये पंधरा हजार रुपये मानधनावर कंत्राटी शिक्षकांची नियुक्ती प्रक्रिया तूर्त थांबवण्यात आली आहे. गुरुवारी झालेल्या राज्यभरातील शिक्षणाधिकाऱ्यांच्या ऑनलाईन बैठकीत कमी पटसंख्येच्या शाळांना कंत्राटीपद भरतीसाठी अर्ज प्रक्रिया सुरू करू नये अशा स्पष्ट सूचना दिल्या असल्याची माहिती सूत्रांनी दिली. राज्य शासनाने पाच सप्टेंबरला वीस किंवा त्यापेक्षा कमी पटसंख्येच्या शाळेत सेवानिवृत्त कंत्राटी शिक्षक नियुक्तीचा निर्णय घेतला होता, पण त्यास राज्यभरातील शिक्षकांनी कडाडून विरोध करीत आक्रोश मोर्चा काढला होता. अनेक शिक्षक संघटनांनी या निर्णयाबाबत तीव्र नाराजी देखील व्यक्त केली होती. त्याची दखल घेऊन शासनाने वीस पटसंख्या निवृत्त शिक्षकांच्या नियुक्तीचा निर्णय मागे घेतला. नंतर दहा किंवा त्यापेक्षा कमी पटसंख्येच्या वर्गावर नियमित ऐवजी स्थानिक डी एड किंवा बी एड झालेल्या सुशिक्षित बेरोजगारांना संधी देण्याचा निर्णय घेतला होता. त्या उमेदवारास पंधरा हजार रुपये मानधनासह काही नियमावली निश्चित केली होती. त्यासाठी पुढील आठवड्यापासून अर्ज मागवण्याची प्रक्रिया सुरू करण्यात येणार होती. पण पाच डिसेंबर रोजी शिक्षणाधिकाऱ्यांच्या बैठकीत ती प्रक्रिया तूर्त स्थगित केली असून पुढील आदेशानंतर करण्यात येईल अशा सूचना देखील दिल्या आहेत. त्यामुळे डी एड व बी एड झालेल्या सुशिक्षित बेरोजगारांमध्ये समाधान व्यक्त केलं जात आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडली असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.